नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण मराठी सिरीज सुरू केली आहे. हा मराठी सिरीजचा तिसरा धडा. तिसरा धडा अकार चार अक्षरी शब्द. अ अधिक अ अ अ ज गर अजगर. क अधिक अ क करवत करवत. लवकर घर बघ, गणपत भरभर चल, हसन पटकन पळ, कमल पटपट घर सजव, गणपत झटपट घर सजव, हसन घर झकपक कर. वाचा आणि म्हणा. रीड अँड से. लवकर, भरभर, पटकन, पटपट, झटपट, झकपक. शब्दार्थ. शब्दार्थ म्हणजे ग्लोसरी. भरभर, फास्ट, पटपट, क्विक क्विकली. घर, हाऊस, सजव, डेकोरेट, झकपक, neat and tidy. Thank you friends. Do study well. Please like, share and subscribe.